अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आणि पाठीमागे बघून तुम्हाला ज्यांनी पहिला व्हिडिओ पाहिला त्यांना त्यांच्या लक्षात आलंच असेल की मी आता कुठे आलो आहे. तर मी आलो आहे पुन्हा एकदा बाईच्या घरी. आज आपण काहीतरी नवीन बाईकून ऐकणार आहोत, तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. धन्यवाद. बाई,
हो माय.
तुमचा व्हिडिओ आमच्या Youtube फॅमिलीला म्हणजे आमच्या यूट्यूबच्या लोकांना खूप आवडायला लागलाय.
हो ना, बरे ना. हां.
तर आज नवीन काय ऐकणार आहात आमच्या फॅमिलीला?
हां.
नवीन काय ऐकणार आहेत म्हणलं आज?
आज जात्यावर दळीते.
हे जातं आहे आणि आज बाई आपल्याला जात्यावरचे एक गाणं म्हणून दाखवणार आहेत.
हो. बरं, दाखवते. देवाचं म्हणते, पांडुरंगाला म्हणते.
बर बर ओके, मग करा बाई चालू.
आता कसं केलं? पंढरी सारिका नासा देव नाही कूट, देवा माझ्या विठोबाची श्रुत सावळी डोळ मोठ. चंद्रभागेचा खळा न भोग हाई मोलचा, शिरष्टीत नाही देव पांडुरंगाच्या जुलीचा. म्हणलं का महादेवाला एक म्हणते. शंभूदेवा महादेवाचं शिकार दुरून दिस आत्मान पार, नव लाखाचा चंद्रहार न गिरिजा घाली अंगावर. बस का. सोन्याची नगरी भैरवाच्या मंदिरात नगर दिग होती वारी. चांगलं म्हणते माणसाला. बारा पासुडेचा दिला मंडप साधून, देव भैरवा माझा गौबा कंबर बांधून बांधून. भैरीनाथाचं मंदिर कसा परंडेचा केला, परंडेचा केला, रंग सोन्यारी दिला. म्हणलं काय मोठं म्हणलं.
मित्रांनो, आपण आलो होतो बाई बाईच्या घरी आणि बाईच्या घरी आल्याच्या नंतर आज जात्यावरची ओवी ऐकली आणि जात्यावरची ओवी ऐकण्यासाठी म्हणलं काहीतरी नवीन बनवावं, आपल्यापर्यंत एक नवीन काहीतरी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.
हो. हा.
जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जसं की आता मी बाईच्या ओवी ऐकून आता बाहेर आलेलो आहे आणि बाईच्या समोर तो विषय सांगितलेला नाही, कारण बाईचे जे मालक आहेत ते भरपूर वर्ष झाले ते गेलेले आहेत आजोबा. आणि बाईला मुलगा नाही आहे, दोन मुली आहेत, त्याही अधूनमधून येत राहतात बाईकडे. आणि अ, दुसरी गोष्ट जी सांगायची म्हणजे अशी आहे की बाईला मुलगा नसला तरी अख्खं गाव हे बाईचं बाईला आई मानतं, आजी मानतं. आणि आमच्यासारखे जे जेवढी काही तरुण मुलं आहेत ते नेहमी बाईचा आदराने जे काही बाई काम सांगेल ते आम्ही ऐकत राहतो. आणि अ, मला तर आजी नाही आहे, पण मी आजीच्या जागेवर म्हणजे माझी पणजी आहे ती, माझ्या वडिलाची आजी म्हणजे माझी पणजी, असं आमचं नातं आहे. आणि अ, गावात असे बरेच लोक आहेत जे बाईचा खूप आदर सन्मान करतात, खूप प्रेमानं आपुलकीने बाईशी बोलतात. आणि काही काम जरी असेल आणि बाईने काही काम जरी सांगितलं तरी आजपर्यंत कोणी बाईला नकार दिलेला नाही.